Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
भारतीय जनता पार्टीचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी आता शरद पवार यांच्याबरोबर आपलं पुढचं राजकारण असेल याची घोषणा केली आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटलांनी शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. याच सोहळ्यामध्ये शरद पवार यांनी आता हर्षवर्धन पाटील यांना पुढे घेऊन जायची जबाबदारी ही मतदारांची आहे असं सांगून एका पद्धतीने हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षाचे उमेदवार असतील 2024च्या विधानसभा निवडणुकीत याची एक प्रकारे घोषणाच करून टाकली आहे. पण असं असून सुद्धा हर्षवर्धन पाटलांना यावेळची विधानसभा निवडणूक ही किती सोपी जाऊ शकते किंवा कठीण जाऊ शकते याचं विश्लेषण आम्ही या व्हिडिओमध्ये करणार आहोत. इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 2024 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांना जवळपास 30,000चं मताधिक्य मिळालेलं होतं. दत्ता भरणे, स्वतः हर्षवर्धन पाटील हे सगळेजण सुनेत्रा पवार यांच्याबरोबर असून सुद्धा त्या विधानसभा मतदारसंघात 30,000चा लीड या सुप्रिया सुळे घेऊ शकल्या आणि त्यानंतर चक्र फिरायला सुरुवात झाली आणि कुठेतरी हर्षवर्धन पाटलांचा कल हा शरद पवार पक्षाकडे गेला का याबद्दल सुद्धा अनेकांच्या चर्चा सुरू आहे. पण नक्की हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षामध्ये का गेले आणि आता त्या पक्षात गेल्यानंतर त्यांचा विजयाचा मार्ग सुकर झालाय का हे मी तुम्हाला या व्हिडिओतनं समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी साहिल जोशी, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत आहे. हर्षवर्धन पाटील यांचं आत्तापर्यंतचं राजकारण हे शरद पवारांच्या विरोधात राहिलंय. आपण असंही म्हणू शकतो की 1999 नंतरचं त्यांचं राजकारण हे शरद पवार यांच्याबरोबर अजित पवार यांच्या विरोधात सुद्धा राहिलंय. मुळात पुणे जिल्ह्यामधले बारामती आणि इंदापूर हे एकमेकांचे शेजारी विधानसभा मतदारसंघ आणि या विधानसभा मतदारसंघात हे दोन्ही विधानसभा मतदारसंघ पुणे जिल्ह्यात येत असल्यामुळे अजित पवार वर्सेस हर्षवर्धन पाटील असा संघर्ष हा त्या ठिकाणी नेहमी बघायला मिळाला. हर्षवर्धन पाटलांचं मुळातच राजकारण मी सांगितलं तसं शरद पवारांच्या विरोधात राहिलंय आणि यामुळेच 1995 मध्ये त्यांना अपक्ष निवडणूक लढवावी लागली होती. अपक्ष लढवून ते जिंकून आले आणि नंतर शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणून त्यांनी 5 वर्ष काम केलं, 4.5 वर्ष काम केलं. 1999 मध्ये ते पुन्हा अपक्ष म्हणून निवडून आले, पण त्यानंतर मात्र स्थापन झालेल्या काँग्रेस NCP सरकारमध्ये ते नेहमी काँग्रेसचे समर्थक असलेले अपक्ष उमेदवार, अपक्ष आमदार म्हणून राहिले आणि त्याचा फायदा त्यांना हा झाला की विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाल्यानंतर विलासरावांचे अत्यंत विश्वासू मंत्री म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं. विलासरावांना सुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये शरद पवारांना टक्कर देऊ शकेल किंवा अजित पवारांच्या राजकारणाच्या समोर उभा राहू शकेल असा नेता हवा होता आणि हर्षवर्धन पाटलांच्या निमित्ताने त्यांना तो नेता नेहमी मिळत राहिला. एवढंच नाही तर हर्षवर्धन पाटील यांनी विलासरावांच्या सरकारमध्ये अनेक महत्त्वाची खाती त्यांच्याकडे राहिली, पण त्याचबरोबर इतर मुख्यमंत्री सुद्धा झाल्यानंतर म्हणजे सुशीलकुमार शिंदे असतील किंवा अशोक चव्हाण असतील किंवा पृथ्वीराज चव्हाण असतील, त्यांच्याही मतदारसंघामध्ये, त्यांच्याही मंत्रिमंडळामध्ये हर्षवर्धन पाटील यांची भूमिकाही महत्त्वाची राहिली. आणि म्हणूनच कदाचित 2014मध्ये ज्यावेळेस काँग्रेस NCP ही वेगवेगळी लढली विधानसभा निवडणुका, कारण त्या निवडणुका सर्व राजकीय पक्ष, महाराष्ट्रातले सर्व प्रमुख राजकीय पक्ष हे इंडिपेंडेंटली लढले होते आणि त्याच पद्धतीने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा वेगवेगळ्या निवडणुका लढवायचं ठरवलं. पहिल्यांदाच 2014मध्ये 1999 नंतर हे दिसणार होतं की नक्की कुठल्या मतदारसंघामध्ये कुठल्या पक्षाची ताकद आहे, कारण 99 नंतर झालेल्या इतर सर्व निवडणुका विधानसभेच्या खास करून आणि लोकसभेच्या सुद्धा सर्व राजकीय पक्षांनी एकमेकांबरोबर अलायन्स करून लढवल्या होत्या. म्हणजे शिवसेना भारतीय जनता पार्टी, दुसऱ्या बाजूला काँग्रेस NCP. त्यामुळे 99ला जो पक्ष ज्या मतदारसंघात निवडून गेलाय तो मतदारसंघ हा त्याच पक्षासाठी कायम राहिला. त्यांच्या मित्र पक्षाला त्या मतदारसंघामध्ये आपली नक्की ताकद किती आहे हे आजमावून बघण्याची संधीच मिळाली नाही. 2014ने प्रत्येक राजकीय पक्षाला ती संधी दिलेली होती. त्या पद्धतीने 2014मध्ये हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात अजित पवार यांनी त्यांचे जवळचे समर्थक असलेल्या दत्तामामा भरणे यांना उमेदवारी दिली. इंटरेस्टिंगली इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्याच पद्धतीने जवळपास 30 ते 40% धनगर समाज सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे आणि दत्तामामा भरणे हे त्या समाजातनं येतात. त्यामुळे ही जी लढाई झाली, ही जी निवडणूक झाली 2014ची, त्या निवडणुकीमध्ये जवळपास 12,000 मतांनी दत्तामामा भरणे हे विधानसभेत निवडून गेले. हर्षवर्धन पाटलांच्या राजकारणाला हा सगळ्यात मोठा धक्का होता. यापूर्वी सुद्धा असं म्हटलं जातं की ज्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण यांना हटवून काँग्रेसकडनं नवीन मुख्यमंत्री कोण होईल याबद्दल चाचपणी सुरू होती, त्यावेळेस हर्षवर्धन पाटलांचं नाव पुढे आलं होतं. पण अजित पवार किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधामुळे हर्षवर्धन पाटील यांना मुख्यमंत्री होता आलं नाही, अशा पद्धतीच्या चर्चा रंगल्या होत्या. अर्थात अजित पवार यांनी या बाबतीमध्ये अनेकदा स्पष्टीकरण द्यायचा प्रयत्न केला की काँग्रेसचा मुख्यमंत्री कोण असावा यामध्ये राष्ट्रवादीची भूमिका नाही, हे त्यांच्याकडनं स्पष्ट करण्यात आलं होतं. आणि त्यामुळे काँग्रेस श्रेष्ठींचाच हा निर्णय होता की पृथ्वीराज चव्हाण हे विधानसभा निवडणुकीपर्यंत मुख्यमंत्री राहतील आणि त्यामुळेच कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसने काँग्रेसकडनं फारकत घेत 2014मध्ये वेगळ्या निवडणुका लढवल्या होत्या. तर 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला आणि त्यानंतर सलग 5 वर्ष ते काँग्रेसमधनं संधी शोधण्याचा प्रयत्न करत होते की आपलं पुनर्वसन होऊ शकतं का. हे होत असताना 2019मध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची युती झाली आणि त्यानंतर हर्षवर्धन पाटलांच्या लक्षात आलं की आता पुन्हा एकदा ज्या मतदारसंघामध्ये जो पक्ष निवडून आलेला आहे विधानसभा निवडणुकीत त्याच पक्षाकडे ती सीट राहील आणि त्याच्यामुळे इंदापूरची सीट राष्ट्रवादी काँग्रेस हर्षवर्धन पाटलांसाठी सोडणार नाही. त्यामुळे त्यांच्याकडे पर्याय फक्त भारतीय जनता पार्टीचा राहिला होता. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की 2014च्या विधानसभा निवडणुकीत ज्यावेळेस प्रत्येक पक्षाने वेगवेगळी निवडणूक लढवली त्यावेळेस दत्तामामा भरणे यांना 1,08,000 मतं पडली, हर्षवर्धन पाटलांना जवळपास 94,000 मतं पडली, तर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जो तिसऱ्या नंबरवर होता त्याला अवघी 4,500 मतं पडलेली होती. त्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचं त्या मतदारसंघात काहीही अस्तित्व नाही ही गोष्ट त्यांच्या लक्षात आलेली होती. पण त्यांना एका राजकीय पक्षाचा आधार हवा होता, कारण समोर अजित पवारांबरोबर त्यांचा संघर्ष होता. भारतीय जनता पार्टीचा पूर्ण पाठिंबा त्यांना मिळून सुद्धा त्याही निवडणुकीत म्हणजे 2019च्या निवडणुकीत सुद्धा हर्षवर्धन पाटील यांचा अवघ्या 3,000 मतांनी पराभव झाला आणि पुन्हा एकदा दत्तामामा भरणे त्या मतदारसंघातून निवडून गेले. या परिस्थितीमध्ये 2024च्या लोकसभा निवडणुकीपर्यंत हर्षवर्धन पाटील यांना कॉन्फिडन्स होता की भारतीय जनता पार्टी कुठल्या ना कुठल्या पद्धतीने त्यांचं पुनर्वसन करेल. पण अजित पवार आणि त्यांचा गट किंवा त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पार्टी बरोबर आल्यामुळे हर्षवर्धन पाटील यांची सर्व बाजूनी कोंडी झाली आणि त्यांच्यासमोर इतर कुठलाही पर्याय राहिला नाही की त्यांना भाजपतनं बाहेर पडून तिकडे निवडणूक लढवावी लागेल. हर्षवर्धन पाटलांकडनं या बाबतीतही चाचपणी करण्यात आली की अपक्ष निवडणूक लढवता येते का, कारण असं सांगितलं जात आहे की या विधानसभा निवडणुकीमध्ये फाटाफुटी मोठ्या प्रमाणात होईल, अनेक रुसवे फुगवे होतील, त्यातनं अपक्ष उमेदवार उभे राहतील ज्या पद्धतीने 1995 मध्ये बघायला मिळाले होते. आणि दोन आघाड्यांच्या भांडणामध्ये, आघाडी आणि युती महायुतीच्या भांडणामध्ये त्या अपक्ष उमेदवारांना सुद्धा जर तो तगडा असेल तर स्कोप असू शकतो निवडून जाण्याचा. या बाबतीत या आधी सुद्धा हर्षवर्धन पाटील यांचं नशीब बलवत्तर राहिलंय. 1995 मध्ये ते काँग्रेसच्या उमेदवाराच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवून शिवसेना भारतीय जनता पार्टी वर्सेस काँग्रेस या लढाईमध्ये ते अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. त्यामुळे याही वेळेस ते प्रयत्न करतील का, कारण याच मतदारसंघामध्ये एका बाजूला दत्तामामा भरणे असतील तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचेही उमेदवार असू शकतात. आणि अशा परिस्थितीत हर्षवर्धन पाटील अपक्ष उभे राहिले तर त्यांच्या समर्थक मतांच्या आधारावरती दोन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या स्प्लिटचा फायदा घेऊन ते निवडून जाऊ शकतात का, याचीही चाचपणी हर्षवर्धन पाटलांनी केली. पण मुळातच त्यांच्या मतदारसंघामध्ये भाजपची ताकद, जसं मी 2014 मध्ये अवघी 4,500 मतं पडली होती हे सांगितलं, त्या पद्धतीने त्यांची ताकद ही कमी असल्यामुळे हर्षवर्धन पाटलांसाठी ती एक रिस्क झाली. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये दलित समाजाची जवळपास 15.5% मतं आहेत, दुसऱ्या बाजूला मुस्लिम समुदायाची जवळपास 5% मतं आहेत. अशा पद्धतीने जवळपास 20% मतं जी लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीच्याकडे वळली होती, तुतारीच्या चिन्हावरती त्यांनी मतदान केलेलं होतं. त्यामुळे याही वेळेस त्या 20% मतांचा फायदा हा आपल्याला मिळू शकतो, हा कॉन्फिडन्स कुठेतरी हर्षवर्धन पाटील यांना वाटतोय. दुसऱ्या बाजूला धनगर समाजाच्या मतांच्या जोरावरती आप्पा दत्ता भरणे पुन्हा एकदा प्रयत्न करणारच आहेत, पण यावेळेस शरद पवारांच्या पक्षातनं सुद्धा harshvardhan patil यांना चॅलेंज उभं राहू शकतं. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्याबरोबर राहिलेले जगदाळे असतील किंवा प्रवीण माने असतील, यांनी आता बंडाचं निशाण उघडल्यासारखं वाटतंय. त्यांनी शरद पवारांना सांगितलंय की जे तुमच्याबरोबर निष्ठावंत होते त्यांना संधी द्यावी, हर्षवर्धन पाटील यांना विधानसभेची संधी देण्यात येऊ नये. पण पवारांचं गणित या बाबतीत स्पष्ट आहे की तिकडे त्यांना एक तगडा उमेदवार हवाय. शरद पवारांचं स्वतःचं वर्चस्व त्या मतदारसंघामध्ये आहे, आपण ज्याला म्हणतो स्पिलओव्हर इफेक्ट, त्या पद्धतीने बारामतीचा स्पिलओव्हर इफेक्ट हा इंदापूरमध्ये होऊ शकतो. अशा परिस्थितीत हर्षवर्धन पाटील यांचं स्वतःचं पाठबळ असलेली मतं, दलित मुस्लिम समाजाची मतं आणि त्याचबरोबर शरद पवारांचा करिश्मा या बळावरती दत्ता भरणे यांना ते फाईट देऊ शकतात किंवा तिकडे निवडून येऊ शकतात. कारण या आधीच्या निवडणुकांमध्ये 12 आणि 3,000 मतांनी ते फक्त हरलेत. तो डिफरन्स भरून काढणं हे काही कठीण नाही असं वाटत असल्यामुळे शेवटी हर्षवर्धन पाटील यांना पवारांनी बरोबर घ्यायचं ठरवलंय. पण त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये आल्यामुळे जे एक वातावरण निर्माण होऊ शकतं की शरद पवार पक्षामध्ये इन्कमिंग सुरू झालंय, ज्यांना पश्चिम महाराष्ट्रामध्ये च्या राजकारणामध्ये मोठे नेते म्हणून समजलं जातं अशा नेत्यांना एकामागून एक पक्षामध्ये घेतलं जाऊ शकतं किंवा जायची त्यांची इच्छा शरद पवारांबरोबर आहे. या पद्धतीचं नॅरेटिव्ह जर पश्चिम महाराष्ट्रात पसरलं तर त्याचाही फायदा हा शरद पवार यांच्या पक्षाला होऊ शकतो असं कुठेतरी शरद पवारांना कॉन्फिडन्स वाटतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बारामतीच्या लढाईमध्ये जर त्यांना जिंकायचं असेल, कारण यावेळेस कदाचित बारामतीमध्ये अजित पवारच उभे राहतील, अजूनपर्यंत अजित पवारांनी ते स्पष्ट केलं नाहीये, पण बारामती विधानसभा जिंकायची असेल तर बाजूच्या इंदापूर विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याच पक्षाचा उमेदवार असा, आपल्याच पक्षाचा आमदार असावा आणि त्या दोघांचा फायदा एकमेकांना कसा करून घेता येईल या दृष्टीने हर्षवर्धन पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेण्याची तयारी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये घ्यायची तयारी ही शरद पवारांनी दाखवलेली दिसते. त्यामुळे पुढच्या काळामध्ये या बाबतीमध्ये शरद पवार हर्षवर्धन पाटलांचा वापर कशा पद्धतीने करून घेतात यावर आपण लक्ष ठेवणं आवश्यक आहे. पण एवढं असून सुद्धा हर्षवर्धन पाटलांसाठी लढाई सोपी नाहीये. आत्तापर्यंतच्या दोन लढायांमध्ये, दोन विधानसभा निवडणुकांमध्ये एका मागून एक दत्ता भरणे यांनी हर्षवर्धन पाटलांचा थोड्याफार फरकाने का होईना पण पराभव केला होता. यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना सुद्धा अजित पवार यांच्या बरोबर आहे, पण मुळातच या दोन पक्षांची मतं या मतदारसंघामध्ये कमी असल्यामुळे लढाई पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील वर्सेस दत्ता भरणे अशी थेटच होणार आहे. त्या लढाईत हर्षवर्धन पाटील अजून कुठलं अस्त्र वापरतात यावर आपण लक्ष ठेवूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता आणि मुंबई तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत रहा Mumbai Tak.